मालेगाव जळगाव व नंदुरबार मधून चोरीस गेलेल्या दहा मोटरसायकली हस्तगत करण्यात धुळे तालुका यश आलंय धुळे तालुका पोलीस ठाणे तालु पोली हद्दीतून सुझुकी कंपनीची तीस हजार रुपये एम एच अठरा बी टी पस्तीस झिरो सात चोरीस गेल्याची घटना घडली होती या प्रकरणी तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्यातील आरोपीला अटक करून तालुका पोलिसांनी सदर मोटरसायकल हस्तगत केली त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून मालेगाव जळगाव नंदुरबार मधील मोटरसायकल चोरीचे तिन्ही गुन्हे उघडकीस आणले त्यात एकूण दहा मोटरसायकली हस्तगत करण्यात तालुका पोलिसांना यश आले मोटरसायकलीची एकूण किंमत चार लाख दहा हजार रुपये इतकी आहे दरम्यान अटक केलेला आरोपी हा न्यायालयीन अभिरक्षेत असून आरोपीच्या साथीदारांचा तपास सुरू आहे पोलीस स्टेशन येथे माहे सप्टेंबर दोन मध्ये मोटरसायकल चोरी संबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि या गुन्ह्याचा तपास ज्यावेळेला धुळे तालुका पोलीस स्टेशनकडून केला जात होता त्यावेळी त्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी हा निष्पन्न झालेला होता आणि त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये ताब्यात देखील घेतलेला आहे आणि त्याच्याकडून वेगवेगळ्या मॉडेल्स आणि मेडच्या एकूण दहा मोटरसायकल आम्ही चोरीच्या हस्तगत केलेल्या आहेत या दहा मोटरसायकलपैकी एक मोटरसायकल जळगाव शहर पोलीस स्टेशन त्याचप्रमाणे एक नंदुरबार उपनगर पोलीस स्टेशन तसंच एक मालेगाव शहर पोलीस स्टेशन अशा तीन इतरही गुन्हे उघडकीस आणण्यात आम्हाला यश आलेलं आहे या तीन मोटरसायकल व्यतिरिक्त आम्ही ज्या गुन्ह्याचा तपास केला त्या गुन्ह्यामध्ये जी चोरी गेलेली स्कूटर होती ती स्कूटर देखील आम्ही हस्तगत केलेली आहे आणि अशा प्रकारे एकूण दहा मोटरसायकलही हस्तगत करण्यात आम्हाला यश आलेलं आहे या सर्व मोटरसायकलचे वर्णन आणि त्यांचे मोबाईल इंजिन नंबर चेस ची, नंबर हे आम्ही प्रसिद्ध केलेले आहेत नागरिकांना विनंती करण्यात येते की आपली कोणती मोटरसायकल यापैकी जर चोरीस गेली असेल तर त्या संबंधाने योग्य ती कारवाई पुढे करण्यात येईल सदरची कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत सर अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे